shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हळदीचा कार्यक्रम संपून दुचाकीवरून घरी येत असताना धूम स्टाईलने महिलेच्या गळ्यातील सुमारे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी लांबविले. ही घटना सोमवारी रात्री नगर मनमाड रोडवरील मराठा मंदिर दुकानासमोर घडली. माधुरी राकेश भुतकर असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचे नाव असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. शिक्षण हे पायाभूत ध्येय समोर ठेवून मराठा बोर्डिंगची स्थापना केली. सत्यशोधक समाज चळवळीत वाढलेले माधवराव मुळे यांनी या बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी बहुमोल योगदान दिले. त्यामुळे आज मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेची यशस्वी वाटचाल सुरू असल्याची भावना ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सदानंद मोरे यांनी व्यक्त केली. शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेला रुग्ण रात्रीच्या वेळी रुग्णालयातून बाहेर पळून गेला. मात्र पळताना रोडवर वाहनाने दिलेल्या धडकेत तो गंभीर जखमी झाला. त्यास उपचारासाठी पुन्हा जिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचा प्रकार सोमवारी पहाटे घडला. बाबासाहेब मोहन बहे असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. गीत रामायण जन्माला येऊन सत्तर वर्ष झाले, पण अजूनही त्याची गोडी अजिबात कमी झालेली नाही. याचा प्रत्यय नगरकरांना आला. नगरमध्ये आयोजित गीत रामायण कार्यक्रमामुळे नगरकर रसिक रामनामात नाहून निघाले. माऊली सभागृहात रामभाव ग्रहण करण्यासाठी आलेल्या भाविकांच्या उपस्थितीत गीत रामायण सोहळा रंगला. प्रसाद शेटे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या आवाजातून गीत रामायण सादर झाले. कन्या श्रद्धा बाजारे आणि नगरमधील रेणुका पवार यांसह गायिकांनी अतिशय मधुर आर्तस्वरात महाराणी कौशल्या आणि सीतेची तोंडीची गाणी सादर केली. वाहतूक पोलिसांकडून महागड्या व्ही आय पी वाहनांवर दंड आकारण्यात येतो. मात्र व्ही आय पी वाहने असणाऱ्यांकडे कोट्यावधींचा दंड थकीत असून ते दंड भरण्यास टाळाटाळ करतात. यामुळे थकीत दंडाची रक्कम वाढत असून ही वसुली कशी करायची असा प्रश्न आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.